Good morning, N G Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या घरी पाहुणे येणार आहे आणि त्यासाठी आम्ही मटण करणार आहोत. सर्वात आधी आपण त्याचं वाटण करूया. तर त्यासाठी मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं, लसूण, आलं आणि खड्या मसाल्यामध्ये मी इथे तेजपत्ता घेतलेला आहे, धनं, दगडी फूल, मिरी, लवंग आणि पांढरं तीळ घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण थोडं थोडं तेलामध्ये पहिलं परतून घेऊया. तर सर्वात आधी मी इथं आधी खोबरं परतून घेते. तिथं खोबऱ्यामध्ये मी साईडला कडेने थोडंसं तेल टाकते आणि आता हे चांगलं परतून घेते. आता आपलं खोबरं परतून झालेलं आहे, ते मी बाजूला काढलेलं आहे थंड करायला. आता जो आपला कांदा चिरला होता तो आपण परतून घेऊया. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हाही मी व्यवस्थित परतून घेते. मी कांद्याची क्वांटिटी जास्त ठेवलेली आहे, कारण मी जो मटणचा रस्सा करणार आहे तोही मी जास्त करणार आहे, त्यामुळे मी जास्त ठेवलेली आहे. हे आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. आता आपला कांदा परतत आलेला आहे. तर जो आपण खडा मसाला घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये टाकून सगळ्या ह्याच्यामध्येच एकत्र परतून घेऊया. आता याच्यामध्येच आपण वरून मी छोटा एक चम्मच जिरं टाकणार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण जे आलं लसूण ठेवलं होतं ते पण आता मी ह्याच्यामध्ये परतून घेते. आणि मी इथं कोथिंबीरही घेतलेली आहे, तर तीही ह्याच्यामध्ये आपण चांगली मिक्स करून परतून घेऊया. आता आपलं खोबरं परतून थंड झालेलं आहे. तर सर्वात आधी खोबरं आपण वाटून घेऊया.
आता आपला बाकीचा मसालाही थंड झालेला आहे. बाकीचा मसालाही आपला आता चांगला थंड झालेला आहे. आता खोबरं वाटून झालं की हा मसाला पण मी बारीक वाटून घेते मिक्सरमध्ये. आता मी इथे एक किलो मटण आणलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण ते शिजायला लावूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर मी कांदा चॉप करून घेते. आता टोमॅटोही आपण बारीक चिरून घेऊया. तुम्ही जर कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे फूड रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. सर्वात आधी आपण थोडंसं तेल टाकूया. त्याच्यामध्ये आपण मटण शिजायला लावणार आहोत.
काय सांगणार?
तो आपण हा जो कांदा चिरला होता तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
काय तुमचं तोंड राहणार एकाला माहिती नाही.
तर हे आपण चांगलं परतून घेऊया. आता आपला कांदा परतत आलेला आहे, त्याच्यात आपण हा चिरलेला टोमॅटो टाकूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये एक बारीक चमच आपण हळद टाकूया. ते चांगलं मिक्स करूया. तर कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. त्यात हे धुतलेलं आपण मटण टाकूया.
एवढं
वर बघ.
नाही.
तर सर्वात आधी मी हे चांगलं मिक्स करून घेते. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकते. आता ह्याच्यामध्ये मी फक्त एकच चम्मच मीठ टाकणार आहे आणि मी ह्याच्या पाच सहा शिट्ट्या करून घेणार आहे आणि मटण चांगलं शिजून घेणार आहे. आता मी इथे फोडणीसाठी आणि जे सुकं मटण करणार आहे त्याच्यासाठीही मी कांदा घेतलेला आहे आणि सुकं मटण करण्यासाठी मी ते क फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि टोमॅटोही एक घेतलेला आहे, जो मी अर्धा सुकं मटणमध्ये टाकणार आहे आणि हा मटणच्या ग्रेव्ही रस्स्यामध्ये टाकणार आहे, कारण मी ऑलरेडी शिजताना पण एक टोमॅटो टाकला होता. तर आता आपण पहिला कांदा चिरून घेऊया. तसंच टोमॅटोही मी बारीक चिरून घेते. तर सुकं मटण करण्यासाठी सर्वात आधी मी थोडंसं तेल टाकून घेते. सर्वात आधी आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया आणि त्याच्यामध्येच जो कांदा आपण चॉप करून ठेवला होता तो मी कांदा याच्यामध्ये परतून घेते. आता आपला कांदा परतत आलेला आहे, त्याच्यात चॉप केलेला आपण टोमॅटो टाकूया.
हे चांगलं मी परतून घेते आणि टोमॅटो चांगला मी शिजवून घेते. तर आपला कांदा टोमॅटो चांगला परतत आलेला आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मसाले घेतलेले आहेत. तर मसाल्यामध्ये मी इथे कांदा मसाला, धना पावडर, मटण मसाला, हळद आणि थोडासा हलका गरम मसाला घेतलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून आता हे मसाले चांगले परतून घेते. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे, मसाला पण परतलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं तर ते मसाला मी थोडासा टाकते आणि थोडासा मी मटणच्या ग्रेव्हीसाठी ठेवणार आहे. आता मी हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेते याच्यामध्ये. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण चिकन मटण शिजवलं होतं ते टाकूया. तर हे मटण आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, कारण मी याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ टाकलं होतं आधी शिजताना, त्यामुळे मी कमी टाकत आहे. आता मी छान परतून घेते मसाल्यामध्ये. आता आपलं सुकं मटण चांगलं शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता आपण हे बंद करूया. आता फोडणीसाठी सर्वात आधी मी थोडंसं तेल टाकून घेते.
आता तेल गरम झालेलं आहे थोडंसं, तर मी सर्वात आधी कढीपत्त्याची फोडणी देते. आणि आता याच्यामध्ये मी जो कांदा आधी चिरून ठेवला होता फोडणीसाठी तो याच्यात टाकते आणि कांदाही मी चांगला परतून घेते. आता आपला कांदाही चांगला परतून झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये जो टोमॅटो चॉप केला होता तो टाकते. तर मी आधीच टोमॅटो टाकला होता, त्यामुळे त्यामुळे मी इथे फक्त अर्धाच टोमॅटो टाकत आहे. आता हे मी चांगलं परतून घेते आणि टोमॅटो मी चांगला शिजवून घेते याच्यामध्ये. आपला हे कांदा परतून झालेला आहे मसाला. आता जे वाटण केलं होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ते वाटण आता चांगलं ह्याच्यामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. आता आपला मसाला चांगला परतून घेतलेला आहे मी. साईडनी कडकडनी त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण कुकरला जे चिकन सॉरी मटन <laughs> एकदा चिकन केलं तर सारखं चिकनच येतंय. आता मसाला आपण चांगला परतून घेतलेला आहे. कडकडनी चांगलं तेल सुटलं होतं. तेल सुटेपर्यंत मी हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता कुकरला जे आपण मटण शिजवलं होतं तर सुरुवातीला आधी आपण ते मटण टाकूया याच्यामध्ये. मी हा स्टॉक एकदम नंतर टाकणार आहे.
आता हे मटण मसाल्यामध्ये मी चांगलं परतून घेते. आणि इकडे मी साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हे गरम पाणी मी या मटणमध्ये टाकणार आहे. आता मी जो मटणचा स्टॉक आहे तो पण मी ह्याच्यात टाकून घेते. आता आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकत आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही जितकी बनवायची तितकं तुम्ही गरम पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. तर छान याला एक कडकडीत उकळी येऊन देऊया. तर आता इथे मटणची रस्सा तयार आहे. त्याच्यामध्ये मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि इथे सुकं मटण बनवलं होतं आपण, सुकं मसाल्याचं मटण. तर हे आपलं मस्त तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला माझी ही मटणची सुकं मटण मसाला आणि मटण रस्सा रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.